धर्म जगाला प्रेम अर्पावे.
एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम
खरा तो
एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे.
म्हणून जगाला प्रेम द्या. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाविन नाही
समाधान.
या प्रेमात एवढं सुख आहे, नाहीतर आमचं भलतच प्रेम असतं नाही का? प्रेमात माणूस आंधळा होतो, भक्तीत आंधळा होतो. तसं भक्तीत आंधळा झाला पाहिजे. म्हणून आमचे राधिका माऊली सांगते बघा. हा
पदराला धरू नको तू, आ पदराला धरू नको तू. ए आ पदराला धरू नको तू, आ पदराला धरू नको तू. ए पदराला धरू नको, पदर माझा वळू नको. पदराला धरू नको, पदर माझा वळू नको. पदराला धरू नको तू, आ पदराला धरू नको तू, आ पदराला धरू नको तू.
मी राधा गोरी तू कृष्ण काळा,
मी राधा गोरी तू कृष्ण काळा,
राधा गोरी तू कृष्ण काळा,
मी राधा गोरी मोडे तुझी रे. आ पदराला धरू नको तू, आ पदराला धरू नको तू.
असं राधेचं आणि कृष्णाचं प्रेम होतं. मग आम्ही प्रेम त्या संतावर, त्या संताच्या महान वाक्यावर ठेवलं पाहिजे. सुखदेव भोसले गाव महमदाबाद यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपये सप्रेम भेट. कोंडीबा पाटील कारंडेवाडी नाही का, कारंडेवाडी यांच्याकडून दोनशे एक रुपये सप्रेम भेट. म्हणून संताची पायी हा माझा, हा म्हणजे तो नेमका कुठं आहे? आत आहे नाही का? तो आत असणारा राम पारखण्याकरता हे आपणाला नामाच्या तत्वात सामील केले बघा. म्हणून त्याची पारख करा. त्याला जर तुम्ही आम्ही जर नाही पारखलं, जसं आलो तसंच गेलो, आमच्यात काय कळा असणार म्हणून संत महात्मे सांगतात, कोण नाही आपणा समज मन, कोण नाही आपण, कोण नाही
नाही. कोई नहीं अपना समझ मन कोई नहीं अपना, कोई नहीं अपना समझ मन कोई नहीं अपना,
आपण
कोई नहीं अपना समझ मन कोई नहीं अपना, कोई नहीं अपना समझ मन कोई नहीं अपना,
कबीर सुनबाई साधू, कबीर सुनबाई साधू, हरिनामे जपत समज मन कोई नाही आपण, कोई नाही आपण, समज मन कोई नाही.
कोई नहीं अपना समझ मन कोई नहीं अपना, कोई नहीं अपना समझ मन कोई नहीं अपना।
म्हणून हे धन दौलत सर्व इस्टेट सगळं जागेला राहते भाविक हो. फक्त एक जे काही नामचिंतन केलंय, मनुष्य सर्वसामान्य आयुष्यामध्ये जगत असताना तुमचं आमचं काय होतंय, जसं येतो तसंच जातो, आम्हाला कधी कळू शकणार आपण जर गावात गेलो तर लोकांनी रामराम घातला पाहिजे.
नाही.
रामराम, इतकं प्रेम, इतकी आत्मीयता. जे काही शरीरकार हे शरीर भरले, काम क्रोध मद मत्सर दंभ अहंकार सगळं काढून टाकलं पाहिजे. वाये चंद्रभागा, जशी गंगा निर्मळ वाहते तसं मन पाहिजे नाही का? नाहीतर आमचं मन वडाय वडाय उभ्या पिकातलं डोर, किती हाकालं तरी पुन्हा येते पिकावर. रखमाबाई बोधे कारंडेवाडी यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट. नामदेव महापुरे हा यांच्याकडून दोनशे एक रुपये सप्रेम भेट. रामाप्पा रेवे आमच्या ट्रस्टीचे सदस्य यांच्याकडून शंभर रुपये सप्रेम भेट. वाये चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझा
तुका दंग भजनात वाहे चंद्रभागा, तुका दंग भजनात, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत.
वाये चंद्रभागा तुका दंग भजनात, वाये चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझा दंडवत.
ए वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत, पंढरीचा नाथा तुला माझा दंडवत.
असं मन पवित्र पाहिजे. मन चंगा तर कटावट में गंगा म्हणत होते ना का, आमचं मनातच सारखं असं पार्किंग चालू आहे. ते लाईट कशी डिम फुल डिम फुल करते ना, असं सारखंच पार्किंग होतंय का नाही, करो का न ग, धरो का न ग, ही आहे तसला ती लय चांग, हे असं आमचं चाललंय. म्हणून त्या सद्गुरू सोबत कनेक्शन फिट ठेवा. कनेक्शन जर फिट ठेवलं तर पल्ल्याला गेल्याशिवाय राहत नाही. तो पल्ला कुठला आहे? शाश्वत अच्युत अनंत. त्या अनंतात तुम्ही आम्ही मिसळल्याशिवाय राहत नाही. पांडुरंग वळगुडे आमचे काका गाव टोणेवाडी यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट. चंगूबाई माजी सरपंच पाटील राजुरी यांच्याकडून पाचशे एक रुपये सप्रेम भेट. म्हणून संत महात्मे सांगतात, मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे, मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे,
मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे, मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे.
मंगलमय नाम तुझे सतत
मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे, मंगलमय नाम सतत गाऊ दे.
मंगलमय नाम तुझे
मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे, मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे.
संताचे बोल लागो या पुढे,
आता बोल चाले
लक्ष तुम्ही पार वाहू दे. मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे, मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे.
ओ मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे. ओ मंगलमय नाम तुझे सतत गाऊ दे.
म्हणून त्या नामात इतकी ताकद आहे. पृथ्वी गडबडे आकाश आमचे वाघमोडे डॉक्टर तानाजी वाघमोडे डॉक्टर डोळ्याचे स्पेशलिस्ट आहेत बरं का. त्यांची आई यांच्याकडून चाललेल्या कार्यक्रमाकरता शंभर रुपये सप्रेम भेट. म्हणून त्या नामामध्ये रंगून जावं. संताची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास.
विश्वास अस झालो तांता.
त्यावेळेला तुम्ही आम्ही दास व्हायचा आहे. मगाचा विषय राहिला. आपण जर गावात जाऊन बसलो तर लोकांनी राम राम घातलं पाहिजे. जर कट्ट्यावर जाऊन बसलो तर लोकांनी जवळ येऊन बसलं पाहिजे. आणि जर आपण जर गेलेलं कळलं तर खाळ देसा माणसाच्या डोळ्यात पाणी आलं पाहिजे. असं जगा. हे जीवन इतकं सोपं नाही. म्हणून.